पावसाळ्यात फुलणारी फुलं भरपूर फुलतात पावसात फुलं, बरोबर? पण त्यातली फुलणारी फुलं आहेत खरं म्हणजे मोगरा, कृष्णा कमल. माझ्या अंगणामध्ये ना कृष्णा कमलची वेल आहे आणि त्यावर एवढी कृष्णा कमलची फुलं फुलली आहेत ना भरपूर, आणि मोगरा सुद्धा भरपूर फुललाय. आता मी ती फुलं काढते. या, हे बघा किती फुलं फुलली आहेत ती बघा. हे बघा, आहे ना. आता ही फुलं काय करते मी काढते. हे बघा काय सुंदर आहे बघा. हे बघा किती काढली. आणखीन वर पण आहेत, ती सुद्धा काढून घेते मी. मी आता गेटच्या बाहेर आले आणि इकडे सुद्धा बाहेर बघा या वेलीवरती किती फुलं फुललेत बघा. हे बघा, आहे ना, बारीक बारीक पाऊस पण चालू आहे. हे बघा, हे बघा, माझी परडी भरली, आणखीन तरी पण आहेत, मी सर्व काढणार आणि काय बनवते ते बघा. <laughs> हे बघा एवढी परडी भरून काढली फुलं. आता मी काढते जास्वंदीची फुलं. हे बघा मी काढले दोन तीन जास्वंदीची फुलं. आता पण नाही समजलं मी काय बनवणार आहे, सांगते. आता काढूया आपण मोगरा. चला, मोगरा किती फुललाय तो बघा. हे बघा, आहे ना, हे बघा किती फुललाय आणि असं मोठा मोठा आहे एकदम. हे बघा, हे बघा, आणखी आतमध्ये सुद्धा फुललेला आहे, ते सुद्धा सर्व काढून घेते आणि तुम्हाला दाखवते.
हे बघा किती निघाला मोगरा सुद्धा, किती निघाला बघा मला. मी ना चाफ्याचं झाड आणलं होतं नर्सरीतून, ते मी लावलं चाफ्याचं झाड, तुम्हाला दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये. त्यावर मला एक कमेंट आलं होतं, काकी अनंताच्या फुलाचं सुद्धा झाड लावा. मी तुम्हाला सांगू का, हे बघा अनंताचं झाड आणि त्याला किती कळ्या आल्यात त्या बघा, दिसतात तुम्हाला? हे बघा किती कळ्या आल्यात, हे बघा भरपूर कळ्या आल्यात बघा, किती कळ्या आल्यात त्या बघा. हे बघा, हे बघा खाली सुद्धा हे बघा किती कळ्या आल्यात. माझ्याकडे कोणतंही फुल झाड नाही आहे असं होणारच नाही. हे बघा एवढी परडी भरून मी फुलं काढली, मोगरा, जास्वंदी आणि कृष्णा कमल. आता मी सांगते तुम्हाला मी काय करते. आता मी ना याची सुंदर माळ बनवते देवासाठी. हे बघा, हे कृष्णा कमलची फुलं आहेत ना, याला जे पाठी देठ आहेत ना, ही देठ आहे ना पूर्ण काढून घ्यायची. हे बघा अशी काढून घ्यायची. हे बघा छोटी छोटी असतात ना डेटा, ती सुद्धा काढून घ्यायची. हे बघा छोटी छोटी, हे बघा कृष्णा कमलच्या फुलांची ना सर्व डेट मी काढून घेतले आणि हे मोगऱ्याचे पण मी डेट काढून घेतले. आता मी काय करते, कृष्णा कमलची जी फुलं आहेत ना याची मी माळ बनवते देवासाठी, म्हणजे देवाऱ्याला लावायला. आणि हे मोगऱ्यांची जी फुलं आहेत, हे मोगऱ्याची फुलं आहेत, याचा मी गजरा बनवते. माझ्या ना देवाऱ्यामध्ये एक लक्ष्मीची मूर्ती आहे एवढी मोठी, मग त्या लक्ष्मीला, लक्ष्मीच्या डोक्यावर मी हा गजरा ठेवेल. आहे की नाही मस्त? चला मग बनवूया. हे बघा किती छान दिसतंय ना, आणि काय सुगंध आहे हो, मस्त. देव पण एकदम खुश होईल. हे बघा आहे ना मस्त.
हे बघा काय सुंदर माळ तयार झाली आहे की नाही देवाऱ्यासाठी. आवडली का तुम्हाला? ताजी ताजी फुलांची, कृष्णा कमलच्या ताज्या ताज्या फुलांची देवाऱ्यासाठी मस्त माल तयार केली मी. आता मी जो मोगरा काढलाय त्या मोगऱ्याचा मी छोटासा गजरा बनवते देवीसाठी. तुम्हाला सांगू का, ही जे अशी म्हणजे कृष्णा कमलची जी फुलं आहेत ती ना कोकणातच जास्त मिळतात. तुम्ही सांगा मुंबईला ही वेल कोण लावणार हो? ज्यांच्याकडे भरपूर जागा आहेत, म्हणजे जे जागेचे मालक आहेत, जसं की कोळी समाजा लोकांकडे भरपूर जागा असते, त्यांच्या लोकांचं कसं आहे हे मड मडगाव म्हणजे हे मार मारवे गाव, मडगाव, मनोरी गाव, चारकोप गाव अशी हे ना या लोकांचे कोळी समाजांचे हे गाव आहेत तिथले. मग त्यांच्याकडे ना हवी तेवढी फुलं, आम्ही तिकडे राहिलेलो आहे, आम्हाला माहित आहे, तिकडे हवी तेवढी फुलं त्यांच्याकडे. नाही तर तुम्ही सांगा, आपण जर चालीमध्ये राहतो, फ्लॅटमध्ये राहतो, तर तिथे ही एवढी मोठी वेल कोण लावणार हो, आहे की नाही? खरं म्हणजे ही फुलं कोकणातच, कोकणात घरोघरी वेल असते, आहे की नाही? मस्त. आता मी देवीसाठी बनवते मस्त मोगऱ्याचा गजरा. हा बघा झाला ना सुंदर गजरा तयार. देवीच्या मूर्तीच्या डोक्यावर ठेवते मूर्तीच्या, आहे ना? हा बघा आता मी तो हार बनवलाय ना, हा ही माल बनवले मी, ही देवाऱ्याला बांधते आणि हा गजरा देवीच्या डोक्यावर ठेवते मूर्तीच्या, आहे की नाही मस्त? चला तर मग जाऊया. चला देवाला हार घालायला.
आता मी देवीच्या डोक्यावर ठेवते गजरा. आता मी हार देवाऱ्याला हार बांधते. हे देवा, येडीवाकडी मी पूजा केली आहे आणि हा तुला आमच्या अंगणातल्या वेलीवरच्या फुलांचा मी तुला देवाऱ्याला हार बांधलाय, तर माझा मान्य करून घे आणि येडीवाकडी पूजा माझी मान्य करून घे देवा. कसं वाटलं तुम्हाला आमच्या अंगणातल्या वेलीतला कृष्णा कमलचा मी हार बनवलं देवाऱ्यासाठी? कसं वाटतंय तुम्हाला? वाटतंय की नाही छान? मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला? माझ्या अंगणात कृष्णा कमलच्या वेलीवरची मी फुलं काढली आणि त्याचा मी मस्त हार बनवला देवाऱ्यासाठी. मोगऱ्याच्या फुलांचा देवीसाठी गजरा बनवला. कसं वाटलं तुम्हाला? माझा पूर्ण देवारा बघा फुलांनी मस्त ताज्या ताज्या फुला फुलांनी सजलाय. आवडलं का तुम्हाला? हे तर कोकणात होतोच, कारण का कोकणामध्ये फुलांची कमी नाही, बरोबर? पूर्ण अंगण आपलं को फुलांनी भरलेलं असतं कोकणामध्ये, आहे की नाही? रोज रोज देवाला ताजी ताजी फुलं, आहे की नाही? मस्त. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आवडला तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझं हे फुलाचं अंगण आणि ही माझी फुलाची माळ देवासाठी मी केली आहे ती कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.